राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी जाहीर. राज्यसभेवर निवडून जाण्याचा मार्ग मोकळा झालाय. चंद्रकांत हंडोरे राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली आहे. यात काँग्रेस नेते माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांनाही उमेदवारी जाहीर झालेली आहे. हंडोरे हे मुंबईतील काँग्रेसचे मोठे नाव आहे. आंबेडकरी चळवळीतही त्यांचे प्रस्थ आहे. मात्र विधान परिषद त्यांना पराभव पत्करावा लागलेला होता. मात्र आता त्यांनी राज्यसभेची उमेदवारी जाहीर केल्याने त्यांनी पक्षश्रेष्ठींचे आभार मानलेले आहेत. अशोक चव्हाण यांच्यासोबत कोणीही जाणार नाही. पक्षश्रेष्ठी आणि मविआच्या प्रमुख नेत्यांनी पाठिंबा दिला आहे तर राज्यसभेवर निवडून जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, अशी शाश्वती यावेळी हंडोरे यांनी व्यक्त केली आहे.
माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी दिली राज्यसभेची. मी मनापासून आनंदी आहे. मागच्या वेळेससुद्धा काँग्रेस पक्षानं विधान परिषदेची उमेदवारी मला जाहीर केली होती. दुर्दैवानं त्यामध्ये माझा पराभव झाला. परंतु यावेळी निश्चितपणे आमच्या सर्व नेत्यांनी, माननीय राहुलजी गांधी, माननीय सोनियाजी गांधी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खरगे साहेब, वेणुगोपालजी, महाराष्ट्राचे नेते नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, CLP leader आमचे बाळासाहेब थोरात, या सर्वांनी मिळून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला आहे. निश्चितपणे राज्यसभेवर जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. महाविकास आघाडीचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेब आमच्या पाठीशी आहेत. शिवसेना नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब आहेत. महाविकास आघाडीतील इतर अनेक जे पक्ष आहेत त्यांचे नेते आणि आमदार महोदय सगळे पाठीशी आहेत. त्यामुळं निश्चितपणे महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा आवाज, दलित, मागासवर्गीय, आदिवासी, कष्टकरी, श्रमिक, बहुजन समाजातला गरीब वर्ग, शेतकरी यासाठी मी निश्चितपणे राज्यसभेमध्ये आवाज उठवीन आणि मला खात्री आहे की हा पुरोगामी महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूराजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. आणि शाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या या विचारांचा वारसा घेऊन जाणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्रातले आमचे सगळे आमदार महोदय, महाविकास आघाडीतील, महाविकास आघाडीच्या बाहेरचे आमचे सगळे नेते, आमदार महोदय माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि निश्चितपणे त्यांचं पाठबळ मला मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.